अमरावती जिल्ह्यातल्या Daryapur तालुक्यामध्ये शासनातर्फे रेती बंद असल्यामुळे रेतीवाले अवैध रेतीद्वारे रेती विक्री रात्री अपरात्री सुरू असल्याने संबंधित माऊली धांडे परिसरातील नदीपात्रातून रेतीची वाहतूक सुरू असल्याचे Daryapur पोलिसांना खात्रीपूर्वक कळले. Daryapur पोलीस स्टेशनचे सिद्धार्थ आठवले, त्यांचे सहकारी हेड कॉन्स्टेबल भुजाडे, वाघपांजर, अमित वानखडे हे रात्री दीड वाजता संबंधित जागेवर पोहोचले असता नंबर नसलेला ट्रॅक्टर व पांडुरंगाची कृपा असलेला नाव लिहिलेला ट्रॅक्टर व नवीन नंबर नसलेली ट्रॉली रेतीसह जप्त केली. ट्रॅक्टर जप्त करून पोलीस स्टेशन Daryapur येथे आवारामध्ये आणून उभा करण्यात आला. ट्रॅक्टर रेतीसह पोलिसांनी जप्ती केल्याने तलाठी गोंडाने सुट्टीवर असल्याने ही कार्यवाही पोलिसांनी केली. कुणीतरी पोलिसांनी रेती पकडली व पोलिसांनी पन्नास हजार रुपये घेऊन रेती ट्रॅक्टर सोडल्याची अफवा पसरविली. मात्र वस्तुस्थिती ज्यावेळी पाहिली तेव्हा ट्रॅक्टर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये जमा करण्यात आल्याचं दिसून आलं. संबंधित सिद्धार्थ उर्फ सिद्धू आठवले यांनी ट्रॅक्टरवरती गुन्हा दाखल करून कार्यवाही करण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ पत्रकार गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.